विकसित राष्ट्रांमध्ये भारताचं स्थान मिळवायचं असेल तर काही बदल केले पाहिजेत, हा निर्णय मोदींनी घेतला आणि आज विकसित राष्ट्रांच्या बरोबरीनं तुमचा आणि माझा गौरवशाली भारत त्या पंक्तींमध्ये बसला, हे त्यांच्या कामाचं यश आहे, असे उद्गार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांनी अलिबाग इथं काढले. जेव्हा विरोधकांना निवडणुकीत बोलण्यासाठी कुठला प्रश्न राहत नाही तेव्हा संविधान बदलणार अशा वावड्या उठवल्या जात आहेत, असं तटकरेंनी सांगितलं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची मानसिक कोंडी करण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे फेरबदल झाला. राजकारणात फेरबदल होत असतात, असं त्यांनी नमूद केलं. बहुजनांच्या हितासाठी संघराज्याच्या कल्पनेमध्ये देश आणि राज्य एका विचाराचे असतील तर देश आणि राज्य गतिमान होते, या हेतूनं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला, असं तटकरेंनी स्पष्ट केलं. संजय राऊत तुमच्या रोखठोकमधून सोनिया गांधींवर टीका केलात, त्याच सोनिया गांधींचे पाय धरत उध्दव ठाकरे मुख्यमंत्री झाले, हा इतिहास कधी कुणाला विसरता येणार नाही. संजय राऊत दिल्लीत चर्चेला जात होते त्यावेळी मीही कधी सोबत असायचो, असा टोला तटकरेंनी हाणला.